औंढा नागनाथ तालुक्यामधील वेरूळ येथे निळ्या झेंड्याच्या अवमान प्रकरणी बिऱ्हाड आंदोलन निघाले हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय येथे.
आमचा झेंडा प्रशासनाने जेसीबीच्या सहाय्याने पाडला, तो आम्हाला सन्मानपूर्वक लावून द्यावे ही आमची प्रशासनाकडे मागणी आहे.
वेरूळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील निळा झेंडा सन्मानपूर्वक लावण्यासाठी लॉंग मार्च आणि बिऱ्हाड आंदोलन दिनांक 5/8/2025 रोजी औंढा नागनाथ तहसीलदार, पोलीस निरीक्षक सह पोस्ट फाटा वेरूळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये अस्मिता असलेला निळा झेंडा प्रशासनाच्या बळाचा वापर करून जेसीबीच्या सहाय्याने उखडून बौद्ध समुदायातील महिला यांच्यावरती पोलीस प्रशासन यांनी अमान्यजनक वागणूक केल्याबद्दल निळ्या ध्वजाबाबतीत कोणतीही कसलीही तक्रार नसताना स्थानिक प्रशासन व पोलिसांनी दडपशाही व बळाचा वापर करून ध्वज काढल्याबद्दल
वेरूळ या नगरीत असा धिंगाणा झाला, अफाट झाला. झेंडा उपटून काढा ऐकनात, लेकरा बायाला गाड्यात कोणलं, गड्यायला कोणलं, ते काहीच ऐकून घ्यायची तयारी करणार. आणि झेंडा बसवून दिल्याशिवाय आम्ही का नाही जाणारे नाही, मागं घेणारे.
बौद्ध धर्म धार्मिक भावना दुखावल्याने प्रशासनाने धार्मिक ध्वज त्याच ठिकाणी पूर्ववत करण्यासाठी लॉंग मार्च बिराडा आंदोलन वेरूळ ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हिंगोली येथे काढण्यात आले.
यश दीक्षानंद साळवे. माझं नाव यश दीक्षानंद साळवे. मी बेरोळा इथून आलेला आहे. आमच्या आंबेडकर चौकामधील झेंडा पाडलेला आहे. तर आमची आई होती, त्यांना पोलीसवाल्यांनी गाड्यामध्ये टाकलेलं आहे, धक्काबुक्की केलेली आहे. म्हणून आम्ही इथून हिंगोलीला पायानं निघलेलो आहेत आणि आम्ही उन्हातान्हात हिंगोलीला जाणार आहेत. आणि जोवरचा आम्हाला न्याय मिळत नाही तोवरचा आम्ही जिल्हा अधिकाऱ्याला सोडणार नाही.
प्रमुख मागण्या: निळा झेंडा तात्काळ सन्मानपूर्वक पूर्ववत लावावा, प्रशासनास स्पष्ट निर्देश द्यावेत, निळा झेंडा प्रकरणी विशेष तपास यंत्रणेमार्फत सखोल चौकशी करावी, जो दोषी अधिकाऱ्यांवर पोलीस कर्मचारी, बीट जमादार यांच्यावरती नुसार कायदेशीर कार्यवाही करावी, औंढा नागनाथ तहसीलदार, पोलीस निरीक्षक व संबंधिताची CDR call data record तपासणी करण्यात यावी. बौद्ध समाजावर प्रशासनाकडून अनुसूचित जाती व अन्याय केल्याप्रकरणी संविधानाच्या अनुच्छेद 14 व 15चे प्रशासनाकडून उल्लंघन झाले आहे, त्यानुसार दोषी पोलीस व कर्मचारी यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक वेरूळ येथे निळा झेंडा 4 वर्षापूर्वी 14 एप्रिल 2019 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी लावण्यात आला होता. सदर चौकाची जागा 70 बाय 80 फूट या जागेची नोंद करून या ठिकाणी निळा ध्वज व भारतीय संविधानाची प्रतिकृती लावण्याची परवानगी देण्यात यावी, असे निवेदन वेरूळ येथील लॉंग मार्च आंदोलनाप्रसंगी औंढा नागनाथ येथे बोलताना बौद्ध समाज बांधव महिलांनी माहिती दिली.
बेरुळा या गावातून लॉंग मार्च काढत आहेत. पण लॉंग मार्च काढण्याचं कारण म्हणजे असं जेसीबीच्या सहाय्यानं एवढं त्याला तोडण्यात आलं, पाडण्यात आलं आणि कुठलेही बी आमच्या भंतेजीला न कळवता, आम्हाला कुठली नोटीस न देता आमच्या महिला बहिणीवर सुद्धा त्यांनी खूप अन्याय केला. आम्ही पोलीस प्रशासनाची खूप इज्जत करतो, परंतु नेहमीच आमच्या दलित समाजावर का अन्याय होतो? आमचा सोमनाथ सूर्यवंशी मारला जातो, आमचा अक्षय भालेराव मारला जातो, आमचा कोथरूड प्रकरण असं महिलावर अत्याचार होतो आणि तसंच या बेरूळा गावामध्ये सुद्धा तसंच घडलेलं आहे. महिलेला ओढू ओढू काढलं, झेंड्याला बाया अक्षरशः 60 वर्षाच्या आवळून धरत होत्या, रडत होत्या की पाडू नका, आम्हाला काही वेळ द्या, तुम्हाला कोण सांगितलं त्यांचं नाव सांगा, किंवा कमीत कमी त्यांचे तुम्ही काय जे शिकायत असेल, त्यांचे काय असेल, त्याची कोणाच्या दबावाखाली तुम्ही पाडत आहात, काय आहेत, कशामुळे पाडत आहात? आम्हाला आमच्या झेंड्याची वंदना घेऊ द्या. त्यांचं धार्मिक आमच्या मनामधल्या ज्या भावना आहेत एवढ्या दुखवल्या, आमच्या महिलेला लेकराला सुद्धा त्यांनी ओढू ओढू काढलं की त्यांच्या मनामध्ये असं होतं की झेंडा उद्ध्वस्तच करायचा, त्यांनी असं ठरवूनच आल्यासारखं आले होते. आणि असं का केलं हे आम्हाला काहीच माहीत नाही. म्हणून आम्हाला फक्त हे प्रश्न जिल्हाधिकारी साहेबाला विचारायसाठी आम्ही हा लॉंग मार्च काढत आहेत. याच्यामध्ये जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. याच्यामध्ये आमचं लहान लेकरू मरो किंवा 60 वर्षाची बाई मरो किंवा आमचा कोणता एखादा माणूस 60 वर्षाचा मरो, आम्ही माघार घेणार नाहीत. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांसोबत आम्ही तिथंच बसून राहणार. अन्यथा तिथे आम्हाला न्याय नाही जर भेटला तर आम्ही मुंबईपर्यंत लॉंग मार्च असंच काढणार. धन्यवाद. जय भीम.
वेरूळ येथून 6 सप्टेंबर 2025 ते 8 सप्टेंबर 2025 जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे लॉंग मार्च बिराड आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
मागणी आहे की त्या दोषी संबंधित जे काही कर्मचारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्यावर चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी. ही दोन मागण्या आहेत. तर या महत्त्वाच्या दोन मागण्या, तशा आम्ही 4-5 मागण्या आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी यांना एक महिन्याखालीच आमचं निवेदन दिलेलं आहे. त्यांनी त्याचा विचार करणं अपेक्षित होतं, परंतु अद्याप त्यांनी विचार केलेला नाही. जर या बिराड आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही उद्या कलेक्टर ऑफिसला पोहोचणार आहोत. जर या आंदोलनाच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी यांनी आमचं जर समाधान केलं नाही तर हा असाच मोर्चा आम्ही या महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये घेऊन जाऊ, अशा प्रकारचा इशारा या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही देतो आहोत.